शेतकरी बंधूंनो, तीनच हरण आहेत बघा, जास्त तर काय नाही. तर इतकं बेजार केलं आहे म्हणताना हरणाने की विचारू नका. अक्षरशः ज्वारीला करण लावलेला आहे, पण त्या तारीच्या वरून आज्यात उडी हाणते. तर त्यांना काय ते करंटचं माहीत होतं आहे म्हणा का काय होतं आहे म्हणा, पण सापडतच नाहीत. इतक्या बी तापड आहेत ना की विचारू नका, उड्याच हाणीत चालतेत. आता आतापासून नव्हते बघा, पण ह्या दोन चार दिवसामध्ये आले. तर काय खातेत आणि काय नाही, पण तिन्हीच्या तिन्ही बी मोठा मोठा लिहितं. त्या बघा ते तिकडे तिकडे चाललंय बघा. इतके बी चपळ आहेत म्हणतान की विचारू नका. आता पाहू शकता तुम्ही, त्यांचं लक्षच आहे बघा, इकडं तिकडं इकडं तिकडं त्यांचं लक्षच आहे. तिन्हीचे तिन्ही बी एक बी त्याच्यात हे नाही दिसत, काळवीट नाही दिसत. आता सध्या ज्वारीचं पीक आहे आणि गव्हाचं पीक आहे, आणि ह्याने मात्र उड्या मारा त्याच्यामध्ये सपाटा उठीला आहे. मला बघितलं आहे बघा त्यांनी, पण तरी पण ते हे करी नाहीत, भ्याय नाहीत. ते बघा हे तिकडं चाललंय, आता जातेत काय की <coughs> जायच्या मार्गाला इथं. वळण नाही ते आपलं मोठं लाट, आणि त्याच्या उभारून बघत आहेत बघा ते. इकडं काहीतरी आरडत आहे, तिकडे त्यांचं लक्ष चाललंय. त्या बघा ते एक खाली उतरलंय, ते दोन बघत आहेत. आता इतक्याच्या वर काय ते जवळ करता येत नाही बघा, त्याच्यामुळे थोडं जरा क्लिअर दिसाय नाही, पण लक्षच आहे त्यांचं. आणि काय झालं तर गेल्या वर्षी गेल्या वर्षी गेल्या वर्षी दोन होते, पण ते दोन हरणं जाळी लावली होती ज्वारीला, त्या जाळीमध्ये जेच अडकले म्हणतान तर निघलेच नाही, तर ते जाग्यावर खलास झाले ते. आणि पुन्हा आता हे तीन आले दुसरे. तेव्हा तिकडून गाडी चालली, तर ह्यांच्या गाडीवर लक्ष आहे. मस्त खातेत पितेत, काही ताण नाही, कोणचं टेन्शन नाही त्यांच्या मागं, काय नाही. ते बघा एक इकडे निघाले बघा.
किती धट माना बघा ना. आता मी जवळच आहे पण मला पण भ्याय नाही ते. एक गेलं बघा खाली, आता एकच राहिले. खातंय बघा काहीतरी ते, ते बी आलं बघा वरी. लक्ष लय मात्र बारीक. तिकडं आवाज यायला कोणाचा तरी, तिकडं बघत येते. तर शेतकरी बंधूंनो, तुमच्याकडे बी हरणं आहेत का? आणि असतील तर काही त्रास देतात का? कोणत्या पिकाचा नासडा करतात का? एक कमेंट करून जरूर सांगा तुम्ही. इतकी निर्मळ जात आहे म्हणतात, अंगाला असा डाग सध्या नाही त्यांच्या. बघत आहे बघा इकडे ते माझ्याकडं. म्हणजे असं नाही माणूस काय करायला बाबा बसलाय.
एक खालीच आहे बघा गेलेलं, दोन आहेत वरी. आलं बघा ते बी वरी, तिथंच आहे ते बी, बघत आहे ते बी. शेतकरी बंधूंनो, आता व्हिडिओ खूप मोठा व्हायला आहे, जास्त मोठा व्हिडिओ झाल्यावर बी तुम्ही बघणार नाही तर लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.